नमस्कार. ग्रंथयात्रेच्या 43व्या भागात सर्व प्रेक्षकांचं स्वागत. आज आपण ज्या कादंबरीची चर्चा करणार आहोत ती आपल्याला भूतकाळात घेऊन जाणार आहे, अगदी पुरातन काळात, महाभारताच्याही पूर्वी. या अतिप्राचीन काळी ययाती नावाचा एक राजा होता. या अत्यंत पराक्रमी, रूपवान आणि रसिक राजाची कहाणी आपल्याला सांगताहेत सुप्रसिद्ध लेखक विष्णुसखारामखांडेकर. वि स खांडेकरांचा जन्म 1898 साली सांगलीला झाला. मॅट्रिकच्या परीक्षेत उत्तम यश लाभून देखील परिस्थितीमुळे कॉलेजच्या पहिल्या वर्षानंतर त्यांना शिक्षण सोडून द्यावं लागलं. 1920 पासून ते सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शिरोडे गावातील ट्युटोरियल इंग्लिश स्कूलमध्ये शिकवू लागले. पुढे या शाळेचे ते मुख्याध्यापक झाले. 1938 साली निवृत्त होऊन ते कोल्हापूरला स्थायिक झाले आणि त्यांनी लेखन हाच व्यवसाय स्वीकारला. पूर्ववयात खांडेकरांवर आगरकर, केशवसूत, हरिभाऊ आपटे, श्रीपाद कृष्ण कोल्हटकर, रामगणेश गडकरी यांच्या साहित्याचे उत्कट संस्कार झाले. अनेक पाश्चात्य विचारवंतांच्या साहित्याचा देखील त्यांनी अभ्यास केला. मुळातच प्रगाढ सामाजिक भान असलेलं त्यांचं मन वाचनामुळे अधिक समाजसन्मुख झालं. दुसऱ्या महायुद्धानंतर आणि स्वातंत्र्यपूर्व काळातील देशभक्तीचा भर ओसरल्यानंतर अश्रद्ध झालेल्या मानवी मनाला जीवनविषयक नवी श्रद्धा प्राप्त करून देणे हे त्यांच्या लेखनाचे ध्येय होते. कला ही मनुष्याचं जीवन अधिक उन्नत करण्याचं साधन आहे अशी त्यांची निष्ठा होती. खांडेकरांच्या विपुल लेखनातून ही तळमळ, त्यांच्या अंतर्मनात तेवत असलेली ही ज्योत अखंड जाणवत राहते. खांडेकरांनी एकूण 16 कादंबऱ्या, 6 नाटकं, जवळपास 250 ललित लेख, 100 निबंध आणि समीक्षात्मक लेखन केलं. याशिवाय त्यांनी काही चित्रपटांच्या पटकथाही लिहिल्या. त्यांच्या अनेक पुस्तकांचे भारतीय आणि परदेशी भाषात अनुवाद झाले. हृदयाची हाक, कांचन मृग, उल्का, दोन मने, क्रौंचवध आणि अश्रू या त्यांच्या प्रसिद्ध कादंबऱ्या. 1959 साली प्रकाशित झालेल्या ययाती कादंबरीला साहित्य अकादमीचा पुरस्कार मिळाला. ज्ञानपीठ पारितोषिक मिळवणारे खांडेकर हे पहिले मराठी लेखक. राजा ययाती, त्याची पत्नी आणि दैत्यांचे गुरु शुक्राचार्य यांची कन्या देवयानी, दैत्यांचा राजा वृषपर्वा याची कन्या आणि ययातीची प्रेयसी शर्मिष्ठा आणि ययातीचे पुत्र यदू आणि पुरू यांचं उपाख्यान महाभारतात येतं. परंतु ही शुद्ध पौराणिक कादंबरी नाही. पुराणातल्या एका उपाख्यानातील कथासूत्राचा आधार घेऊन लिहिलेली ती स्वतंत्र कादंबरी आहे असं खांडेकर स्वतःच म्हणतात. या पौराणिक व्यक्तिरेखांना मानवी प्रवृत्तींचे प्रतिनिधी करून मानवाच्या उन्नतीचे आणि अधःपतनाचे सूत्र कसे त्याच्याच हातात आहे हे या कादंबरीतून खांडेकर विशद करतात.
प्रत्येक मनुष्याला त्याचं भवितव्य अज्ञातच असतं. मागे किर्र रान, पुढे गर्द अरण्य असे आहे हे जीवन. अज्ञाताच्या अंधकारात तर ते अधिकच भयाण भासते. कुठल्या तरी चांदण्याचा मिणमिणणारा प्रकाश अधूनमधून या अरण्यातल्या पाऊलवाटेपर्यंत येऊन पोचतो असं वर्णन ते करतात. परंतु माणसाच्या प्रवृत्ती त्याच्या आयुष्याला कशी दिशा देतात हे कादंबरीत हळूहळू उलगडत जातं. 1940-50च्या दशकातील वेगानं होणाऱ्या घडामोडी आणि त्यांना सामोरे जाण्यासाठी धडपडणारा समाज, जुन्या मूल्यांचे अपरिहार्य आणि आवश्यक असलेले लुप्त होणे, परंतु त्यांच्या जागी हव्या असलेल्या मानवतावादी मूल्यांचा अभाव, हे सर्व व्यक्त करण्यासाठी सामाजिक कादंबरीऐवजी पौराणिक कथानकावर आधारित कादंबरीचा विस्तृत आवाका खांडेकरांना अधिक योग्य वाटला. त्यातील काव्यात्मकता, तात्विकता आणि नाट्यपूर्णता याचं त्यांना आकर्षण वाटलं. दैत्यांचे गुरु शुक्राचार्य यांना संजीवनी विद्या प्राप्त झाल्याने देव आणि दैत्यांच्या युद्धात देवांचा पराभव होण्याची लक्षणे दिसू लागतात. तेव्हा शुक्राचार्यांकडून संजीवनी विद्या हस्तगत करण्यासाठी देवगुरु बृहस्पती यांचा पुत्र आणि अंगिरस ऋषींचा शिष्य कच शुक्राचार्यांकडे जातो. शुक्राचार्यांची लावण्यवती कन्या देवयानी त्याच्यावर भाळते, पण प्रेमापेक्षा कर्तव्य अधिक महत्त्वाचं मानून संजीवनी विद्या घेऊन कच निघून जातो. प्रेमभंगाने व्यथित झालेली देवयानी हस्तिनापूरचा राजा ययाती याची राणी होते, परंतु त्याच्याशी मनाने समरस होऊ शकत नाही. तिच्या सहवासात देखील ययाती अतृप्तच राहतो. प्रीतीच्या शारीरिक क्षुधेचे सहज वर्णन करता येते. तारुण्यात पाऊल टाकले की तिचा अनुभव प्रत्येकाला येऊ लागतो, पण प्रीतीची मानसिक भूक तशी नाही. मलाही तिचे स्वरूप स्पष्ट करून सांगता येत नाही, असं तो म्हणतो. दैत्यांचा राजा वृषपर्वा याची कन्या शर्मिष्ठा हिच्याशी झालेल्या भांडणाचा सूड म्हणून देवयानी तिला आजन्म दासी होण्याची शिक्षा देते आणि तिला आपल्यासोबत हस्तिनापुराला घेऊन येते. अतृप्त राहिलेल्या ययातीला पुढे शर्मिष्ठेकडून उत्कट आणि उदात्त प्रीती लाभते, परंतु देवयानीच्या आणि शुक्राचार्यांच्या भीतीने त्यांना हे प्रेम गुप्त ठेवावे लागते. शर्मिष्ठेच्या पोटी पुत्र होतो तेव्हा देवयानीला या संबंधांचा सुगावा लागतो आणि शर्मिष्ठेला नगर सोडून अज्ञातवासात राहावे लागते. तिच्या वियोगाचे दुःख आणि देवयानीशी झालेल्या भांडणामुळे विमनस्क झालेला ययाती मदिरा आणि मदिराक्षी यात स्वतःला बुडवून टाकतो. दुःख बुडवून टाकण्याच्या प्रयत्नात त्याच्या संवेदनाच बोथट होऊन जातात. मी दुःखी आहे? छे, मी सुखी आहे की दुःखी आहे हेच कळत नाही मला.
सुख म्हणजे काय, दुःख म्हणजे काय, इतके अवघड प्रश्न जगात दुसरे कोणतेही नसतील अशा विचारांनी त्याचं मन भंडावून जातं. एका रसिक, शूर आणि भावनाविवश राजाचं सुखलोलुप, भोगासाठी हापापलेल्या आणि विवेकशून्य मनुष्यात रूपांतर होतं. शारीर सुखाच्या लालसेबरोबरच मृत्यूचं भय त्याच्या मनात घर करून बसतं. देह नाही तर मंजूळ संगीत नाही, तर सुंदर चंद्रोदय नाही, देह नाही तर स्वादिष्ट पक्वान्ने नाहीत, देह नाही तर सुवासिक फुले नाहीत, देह नाही तर प्रेमळ स्पर्श नाही. जन्माला आल्यापासून जे सुख मी उपभोगलं, ज्या ज्या उन्मादाचा मी अनुभव घेतला होता, त्याच्या त्याच्याशी माझ्या देहाचा अगदी निकटचा संबंध होता. मी म्हणून स्वतःचा उल्लेख करणारा ययाती या देहापेक्षा भिन्न आहे की नाही हे मला सांगता येत नव्हतं. देह निराळा, आत्मा निराळा असं मी लहानपणापासून ऐकत आलो होतो. पण पुन्हा पुन्हा एक प्रश्न माझ्यापुढे एखाद्या अग्निज्वालेप्रमाणे नाचत जाऊ लागला. ययातीच्या शरीरा वाचून ययातीचा आत्मा जगातल्या कोणत्या सुखाचा उपभोग घेऊ शकणार आहे? शुक्राचार्यांना जेव्हा हे कळतं आणि देवयानीच्या संसाराची राखरांगोळी झालेली ते पाहतात, तेव्हा ज्या तारुण्यामुळे राजाचा विवेक नष्ट झाला ते तारुण्य काढून घेऊन त्याला जख्ख म्हातारा होण्याचा ते शाप देतात. तरीही ययातीची भोगलालसा कमी होत नाही. पुत्र पुरू याचं तारुण्य उसनं घेऊन तो भोगमग्न राहू इच्छितो. वरवर साधा प्रेमाचा त्रिकोण वाटणाऱ्या या कथानकात मानवी भावभावनांचे, प्रेरणांचे आणि आशा आकांक्षांचे अनेक पदर खांडेकरांनी गोवलेले आहेत. या कादंबरीतील प्रत्येक व्यक्ती विविध गुणदोषांचं मिश्रण आहे. इथे रागाच्या भरात देवयानीला मर्मघातक बोलणारी पण आपल्या देशाच्या कल्याणासाठी आयुष्यभर अहंकारी देवयानीचे दास्य स्वीकारणारी, आपल्या नैसर्गिक इच्छा आकांक्षा दाबून टाकणारी, शारीर सुखाच्या बरोबरच वासना तृप्तीच्या पलीकडे जाणाऱ्या प्रेमाचा ययातीवर वर्षाव करणारी शर्मिष्ठा, कचावर उत्कट प्रेम करणारी, वडिलांच्या सामर्थ्याचा गर्व असणारी आणि शर्मिष्ठेच्या व ययातीच्या सुखाचा नाश करणारी देवयानी, कचाच्या आठवणीने तळमळणारी, ययातीशी केलेल्या प्रतारणेमुळे दुःखी होणारी आणि यदूच्या काळजीने रडणारी देवयानी, ययातीला जीवापाड जपणारी परंतु त्याच्या बालमैत्रिणीची हत्या करणारी राजमाता, देवयानीचे सर्व दुर्गुण मान्य करूनही तिच्यावर प्रेम करणारा, शर्मिष्ठेच्या समर्पणाचं महत्त्व जाणणारा, कच आणि माधव यांचं निस्पृह प्रेम जपणारा महाराज ययाती, तसाच भावनेच्या आहारी जाणारा, मनावर अंकुश नसणारा आणि दुःख पचवण्याचं आत्मिक सामर्थ्य नसणारा ययातीही आहे. शरीराचं महत्त्व नाकारून भलत्या ध्येयापोटी स्वतःचे आणि इतरांचे आयुष्य खडतर करणारा आणि निर्वाणीच्या प्रसंगी शर्मिष्ठा आणि पुरू यांचं रक्षण करणारा यती आहे.
देवयानीच्या सौंदर्यावर आसक्त झालेल्या ययातीच्या प्रेमापासून ते जगातील सर्व व्यक्तींविषयी जिव्हाळा वाटणाऱ्या कचाच्या व्यापक प्रेमापर्यंत प्रेमाच्या अनेकविध छटा या कादंबरीत प्रतीत होतात. खांडेकर लिहितात, या जगात जो तो आपापल्याकरता जगतो हेच खरे. वृक्षवेलींची मुळे जशी जवळच्या ओलाव्याकडे वळतात तशी माणसेही सुखासाठी निकटच्या लोकांचा आधार शोधतात. याला जग कधी प्रेम म्हणते, कधी प्रीती म्हणते, कधी मैत्री म्हणते, पण खरोखरच ते आत्मप्रेमच असते. एका बाजूचा ओलावा नाहीसा झाला तर वृक्षवेली सुकून जात नाहीत. त्यांची मुळे दुसऱ्या बाजूला कुठे ओलावा आहे, मग तो जवळ असो नाहीतर दूर असो, हे पाहू लागतात. तो शोधून ती टवटवीत राहतात. पण आत्मिक शक्तीने ज्याचे आयुष्य उजळले आहे असा कच मात्र याला अपवाद आहे. खांडेकरांना अभिप्रेत असलेल्या उदात्त आयुष्य जगणाऱ्या मानवाचा तो प्रतिनिधी आहे. खांडेकर लिहितात, मानवी आत्मा हे अनेक सुप्त सात्विक शक्तींचे भांडार आहे याची कचाला परिपूर्ण जाणीव आहे. उठल्या सुटल्या शरीराची पूजा करीत सुटणाऱ्या आणि इंद्रिय सुखे हीच जीवनातील सर्वश्रेष्ठ सुखे मानणाऱ्या मनुष्याला, मग तो जुन्या काळातील ययाती असो अथवा नव्या काळातील कोणी अतिरथी महारथी असो, स्वतःच्या या सुप्त शक्तींची जाणीव असत नाही. या कादंबरीतील व्यक्तिचित्र अनुभवताना आणि त्यातील प्रसंग वाचताना आपण आपल्या अवतीभोवतीच्या समाजातील चित्र पाहत आहोत असं प्रत्यंतर वारंवार येतं. हेच खांडेकरांचं लेखन स्थलकालातीत असल्याचं सूचक आहे. ययाती आणि देवयानीचा संसार हा एका महाराज आणि महाराणीचा संसार असला तरी त्यातील मतभेद, एकमेकांना समजून घेण्यातील असमर्थता, दुसऱ्यावर अधिपत्य गाजवण्याची आकांक्षा हे सामान्य माणसांच्या जीवनातही घडतंच. कादंबरीतील ययाती म्हणतो, आईबापांचं प्रेम, पतीपत्नींचं प्रेम, सारी सारी प्रेमे ही सोंगे असतात, ती नुसती नाटके असतात. मनुष्य अंतरंगात प्रेम करतो ते फक्त स्वतःवर, आपल्या शरीरावर, आपल्या सुखावर, आपल्या अहंकारावर. स्त्री पुरुषांच्या गूढ, नाजूक आणि अद्भुत आकर्षणात सुद्धा प्रेमाचं हे स्वार्थी स्वरूप बदलत नाही. अत्यंत सुंदर अलंकारांनी नटलेली आणि तत्वज्ञानाने ओथंबलेली भाषा हे या कादंबरीचं आणखी एक वैशिष्ट्य आहे. सूर्यास्ताचं हे वर्णन पहा. पाखरे मधुर किलबिल करीत होती, जणू काही पश्चिम दिशेला सुंदर यज्ञकुंड प्रज्वलित झाले होते. त्यात मेघखंडांच्या आहुती दिल्या जात होत्या आणि हे सारे पक्षी ऋत्विज बनून मंत्र म्हणत होते. निसर्गाची अशी वर्णने कादंबरीत सर्वत्र विखुरलेली आहेत. या कादंबरीची आणखी वैशिष्ट्ये उलगडून दाखवण्यासाठी आज आपल्याशी बोलताहेत डॉक्टर रेखाजगनाळे.
वाङ्मय रसिक मित्र हो, नमस्कार. कैलासवासी विष्णू सखाराम तथा भाऊसाहेब खांडेकर यांच्या एकूण साहित्यकृतीच्या रत्नमाळेतील ययाती या कादंबरीचे स्थान मेरुमण्यासारखेच आहे. वि स खांडेकरांना ययाती कादंबरीने मराठी वाङ्मय क्षेत्रातील सर्वोच्च अशा ज्ञानपीठ पुरस्काराने सन्मानित तर केलेच, त्याचबरोबर ययातीकार म्हणून नावलौकिकही दिला. या सुप्रसिद्ध ययाती कादंबरीचा पुराणाशी केवळ नावापुरता संबंध नाही. एका प्रसिद्ध पौराणिक उपाख्यानाचे धागेदोरे घेऊन ते त्यांनी या कादंबरीत स्वतंत्र रीतीने गुंफले आहे. आपल्या प्रतिभेची शक्ती आणि तिच्या मर्यादा यांची योग्य जाणीव झालेल्या खांडेकरांनी आत्माविष्काराला योग्य अशीच कथा निवडली. ती कथा ज्या माध्यमातून त्यांना प्रगट करावीशी वाटली त्याच्यावर त्यांचे प्रभुत्व होतेच. पुराणकथात जे भव्य भीषण संघर्ष आढळतात त्याचे मंथन करण्याची अंगभूत शक्तीही त्यांच्या चिंतनात होती. जीवन जसे एका दृष्टीने क्षणभंगूर आहे तसेच ते दुसऱ्या दृष्टीने चिरंतन आहे. जितके भौतिक आहे तितकेच ते आत्मिक आहे. या कठोर सत्याचे आकलनही त्यांना पूर्णत्वाने झालेले होते. त्यामुळेच एका पौराणिक कादंबरी कथेच्या आधाराने एक सर्वोत्तम कादंबरी कशी निर्माण करता येते याचा आदर्श असा वस्तुपाठच ययातीच्या रूपाने वि स खांडेकरांनी मराठी साहित्यसृष्टीपुढे ठेवला आहे. ययाती ही ययातीच्या न संपणाऱ्या उपभोगाच्या लालसेची कथा आहे. तो कामुक, लंपट, अहंकारी, महत्वाकांक्षी, स्वप्नातही ज्याला संयम ठाऊक नाही असा ययाती आहे. मनात द्वेष आणि प्रेमभंगाने द्विधा अवस्थेतील देवयानी आहे. स्वतःच्या सुखाच्या पलीकडे सहज पाहणारी ययातीवर शरीरसुखाच्या वासना तृप्तीच्या पलीकडे जाऊन प्रेमाचा वर्षाव करणारी शर्मिष्ठा आहे. आणि निरपेक्ष प्रेम हा ज्याचा स्वभावधर्म होऊन बसला आहे असा विचारी, संयमी, ध्येयवादी कच या प्रमुख चार पात्रांमधील परस्पर प्रेमाची विविध स्वरूपे या कादंबरीत समर्थपणे चित्रित झाली आहेत. या चार प्रमुख पात्रांच्या चार प्रमुख प्रवृत्ती आहेत. प्रत्येकाचा स्वभाव, जडणघडण आणि उद्दिष्टे वेगळी आहेत. ययाती कादंबरीमधून मनुष्याच्या चिरतरुण राहण्याच्या व भोगवादी प्रवृत्तीवर एक वेगळा प्रकाश टाकते. जेव्हा मनुष्याला चिरतारुण्याचा वर मिळतो त्यावेळेस त्याला हे जीवनातील अंतिम सत्य नव्हे याची जाणीव होते, हे सांगणारी ही कादंबरी आहे. सगळी सुख ज्याच्या पाळ्यात लोळण घेऊ शकतात असा महापराक्रमी राजा ययाती आपल्या पत्नीपासून मनाने आणि शरीराने नेहमी दूरच राहिला व देवयानीच्या बाह्यरूपाला भाळून कुठलाही विचार न करता तिच्याशी लग्न करण्याचा निर्णय घेत राहिला आणि नंतर तिचे स्वभावदोष पाहून त्याला झालेला पश्चाताप आपल्याला यातून पाहायला मिळतो. वासनेला अंत नाही या चिरंतन सत्याचं भयान रूप ययातीच्या रूपाने आपल्यासमोर यातून उभं राहतं. या मला हवं, माझी गरज, माझी दुःख या पलीकडे जाऊन आयुष्याला कसं पाहावं हे सांगणारी ययाती कादंबरी आहे. खरं सुख भोगात नसून त्यागात आहे, नव्हे मनापासून केलेल्या प्रेमापोटी केलेल्या त्यागात आहे. हे आजच्या चंगळवादी आधुनिक पिढीला हे सत्य सांगते आहे ययाती कादंबरी. ययाती कादंबरी म्हणजे विसखांडेकर म्हणतात त्याप्रमाणे ही ययातीची कामकथा आहे, देवयानीच्या स्वप्रेमाची कथा आहे, शर्मिष्ठेची प्रेमकथा आहे आणि कचाच्या संयमाची आणि करुणेची भक्तिगाथा आहे. हे लक्षात घेऊन वाचकांनी ती वाचावी एवढेच.
जीवनाचं तत्त्वज्ञान अत्यंत नाट्यपूर्ण रीतीने आणि समृद्ध भाषेत सांगणारी ही कादंबरी अवश्य वाचा. ग्रंथयात्रेच्या पुढच्या भागात भेटूया एक प्रखर सामाजिक वास्तव सांगणारी कादंबरी समजून घेण्यासाठी. तोपर्यंत वाचत रहा.